श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एके ठिकाणी फक्त 11 तांदळाचे दाणे ठेवायचे आहेत. आपल्या घरामध्ये पैसा हा जो आहे तर तो कायमस्वरूपी राहावा, पैशाचा ओघ जो आहे तर तो सातत्याने सुरू राहावा, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये. तसेच आपल्या घरातील धनधान्य, आपलं वैभव असेल, आपली संपत्ती, आपलं ऐश्वर यामध्ये सतत वाढ होत राहावी यासाठी आपल्याला हा 11 तांदळांच्या दाण्यांचा अतिशय प्रभावी असा उपाय संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त आपला थोडासा वेळ द्यायचा आहे आणि फक्त आपल्याला 11 तांदळाचे दाणे लागणार आहेत. तांदूळ म्हणजेच अक्षता आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पूजेमध्येच अक्षतांना विशेष असे महत्त्व आहे. अतिशय पवित्र आणि शुभ अशा या अक्षता मानल्या जातात आणि याच अक्षतांचा म्हणजेच याच तांदळांचा उपाय आपल्याला करायचा आहे. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे, ज्यामुळे आपलं शरीर, मन हे सर्व जे आहे तर ते पवित्र होईल, आपल्या शरीरातील मनातील सर्व नकारात्मकता नष्ट होईल. यानंतर स्नान आटोपल्यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा करता त्यावेळेला तुम्हाला सर्वप्रथम बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. रोज जरी तुम्ही बाप्पांना अभिषेक करत नसाल तरी संकष्टी चतुर्थीला आवर्जून तुमच्याकडे जर बाप्पांची मूर्ती असेल तर तिला अभिषेक करायचा आहे, मूर्ती नसेल तर फोटो जो आहे तर त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. काय करायचं आहे, ही पूजा तुम्ही देवघरामध्ये करू शकता किंवा बाजूला मांडली तरी चालेल. बाजूला मांडली तर तुम्ही एक पाट किंवा चौरंग मांडा, त्याभोवती छान अशी रांगोळी काढा, त्या पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंतरा किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंतरायचं आहे. आणि यानंतर एका तामणामध्ये थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि आपण जो चौरंग ठेवलेला आहे त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे किंवा एका प्लेटमध्ये तो दिवा ठेवा. डायरेक्ट त्या चौरंगावरती दिवा ठेवू नका, दिवा प्रज्वलित करा. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याची पूजा झाल्यानंतर अग्नीच्या साक्षीने गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं. तुम्ही कोणतीही पूजा करत असताना या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. दररोजची पूजा असताना सुद्धा आसन घेऊन बसायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं, दिवा लावून घ्यायचा आणि यानंतरच कोणतीही पूजा करायची. तर एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, त्याखाली थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या, त्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आणि अभिषेक घालताना आपल्याला ओम गण गणपते नमः तर असं म्हणत हा अभिषेक घालायचा आहे किंवा गणपती बाप्पांचा जो मंत्र तुम्हाला म्हणावासा वाटत असेल तो मंत्र म्हणत तुम्ही हा अभिषेक करू शकता.
पाण्याने अभिषेक झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे किंवा तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता आणि यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे दूध किंवा पंचामृत नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक करा. ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला स्वच्छ कोरडी करायची आहे. स्वच्छ कपड्याने कोरडी करून आपण जो पाट मांडलेला आहे त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ही मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही तांदूळ नाही ठेवले तरी चालेल, डायरेक्ट पाटावरती मध्यभागी मूर्ती मांडली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला जर देवघरामध्ये जागा असेल तर तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ही मूर्ती मांडू शकता, सेपरेट पूजा मांडण्याची सुद्धा आवश्यकता नाही. यानंतर या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू किंवा तुम्ही चंदन लावू शकता. आपल्याला आवर्जून लाल रंगाचं जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही इतर कोणतंही फूल अर्पण केलं तरी चालेल, परंतु तुम्हाला जर मिळत असेल तर आवर्जून जास्वंदीचं फूल अर्पण करा. यानंतर आपल्याला 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. फोटो जर असेल तर फोटोला तुम्ही फुलांचा हार घालू शकता, दुर्वांचा हारसुद्धा घालू शकता. मूर्ती असेल तरी मूर्तीला सुद्धा तुम्ही दुर्वांचा हार जो आहे तर तो अर्पण करू शकता. अशा प्रकारे गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवा किंवा खडीसाखर किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा संकष्टीला अतिशय महत्त्व आहे ते म्हणजे गूळ आणि धने, तर हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. यानंतर बाप्पांची आरती वगैरे तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला 11 तांदळांचा उपाय करायचा आहे. शक्यतो हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. मंदिरामध्ये जाणे अगदी शक्यच नसेल तर मात्र तुम्ही घरी हा उपाय केला तरी चालेल, परंतु आपल्याला प्रयत्न करायचा आहे की हा उपाय आपण मंदिरामध्येच करावा. तर बघा, 11 तांदूळ घ्यायचे. हे तांदूळ अखंड असावेत, फुटलेले किडलेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. आणि हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे तांदूळ आहेत तर ते हळदी कुंकवाने रंगीत करून घेतल्यानंतर एक जास्वंदीचं फूलसुद्धा घ्यायचं आहे. आणि सर्वप्रथम तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर जास्वंदीचं जे आपण फूल घेतलेलं आहे तर ते बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 11 तांदूळ जे आपण घेतलेले आहेत तर ते तुम्ही हातामध्ये घ्या किंवा बेस्ट वे की तुम्ही हे एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये घ्या. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना 21 दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तांदूळ जे आपण घेतलेले आहेत तर एक तांदूळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला जास्वंदीच्या फुलावरती टाकायचा आहे. म्हणजेच काय, जास्वंदीचं फूल चरणावरती आपण ठेवलेलं आहे तर हा तांदूळ आपल्याला अर्पण करायचा आहे गणपती बाप्पांच्या चरणावरती.
आणि हा अर्पण करताना आवर्जून एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा. तर असं म्हणत हे 11 तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. म्हणजे हा मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे आणि 11 तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला या जास्वंदीच्या फुलाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे, म्हणजेच बाप्पांच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. आपली जी समस्या आहे तर ती सांगायची आहे. हा उपाय अगदी मनापासून श्रद्धेने भक्तिभावाने आपल्याला करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, आपली जी समस्या आहे म्हणजे आर्थिक समस्या, पैशासंबंधीची समस्या असू द्या किंवा इतर समस्या असू द्या, तुम्ही ती सांगू शकता. आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता आपण जर हा उपाय घरी केला तर काय करायचं आहे, आपण जे तांदूळ अर्पण केलेले आहेत तर ते तांदूळ नंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. आणि आपण जेव्हा हा उपाय मंदिरामध्ये करणार आहोत तेव्हा तुम्ही जेव्हा परत येणार आहात तेव्हा परत येताना मंदिरातून तुम्हाला 5, 7 किंवा 11 तांदूळ जे आहेत तर ते आणायचे आहेत. तुम्ही अर्पण केलेले तांदूळ आणा किंवा इतरांनी अर्पण केलेले तांदूळ जरी आणले तरीसुद्धा चालतील. तर अशा प्रकारे 5, 7, 11 किंवा यापेक्षा जास्त तांदूळसुद्धा तुम्ही गणेश मंदिरातून आणू शकता आणि लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता. तसेच तुम्ही गणपती बाप्पांना वाहिलेले जे तांदूळ घरी आणलेले आहेत तर ते जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता तर त्यातील 4 तांदूळ तुम्ही तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये जरी ठेवले तरीसुद्धा आपण ज्या कामासाठी निघालो आहोत ते काम जे आहे तर ते गणपतीच्या बाप्पाच्या कृपेने ते काम पूर्णत्वाला जाते, त्यामध्ये आपल्याला यश मिळते. त्यामुळे बघा 11 तांदळाचे दाणे कशा प्रकारे अर्पण करायचे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. पण त्यासोबत गणेश मंदिरातून परत घरी येताना सुद्धा आपल्याला घरी येताना तांदूळ जे आहेत तर ते घेऊन यायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरातील धनधान्य, संपत्ती, वैभव यामध्ये वाढ होणार आहे. गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला कायमचा मिळणार आहे.